धर्म आचरणाची सूट किती द्यावी? त्याला आपला उद्धार करायचा आहे म्हणून तो तुमच्याकडे येतो आणि आचार्याच्या मुखातून तुम्हाला सांगतो. काय सांगितलं? किती सोपं सांगितलं बघा आचार्याने. तुमच्या आचरण होत नाही का? काहीच करू नका. घोकमनन होत नाही का? काहीच करू नका. काय करा? फक्त पाच नामानं तुम्ही या परमेश्वराचं स्मरण करा. विकल्प आणि हिंसा दोष आचरू नका. तुम्हीचा उद्धार नाही झाला तर मी वाया घातला असं म्हणेल. इतकं छाती ठोकपणे आमच्या आचार्यांनी तुम्हाला सांगितले. मग आणखी काय पाहिजे हो तुम्हाला? अमोघा सिद्धी जयाच्या घरी, तो मातापुरी राज्य करी, तया अणमन श्री दत्तात्रया, तया अणमन श्री दत्तात्रया. श्री दत्तात्रय महाराज की जय. आदरणीय सर्व उपस्थित महंत, संत, भिक्षुक, वासनिक तथा माता भगिनींनो, आपण पंचनामाचा जयकार करूयात. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. आदरणीय प्रातस्मरणीय ब्रह्मविद्या वाचस्पती, ज्यांच्या मुखारविंदातून आपण ब्रह्मविद्येचे हृदयस्पर्शी शब्द स्वामींच्या मुखीचे ऐकत आहात, ते मोठे बाबा, बाजूला बसलेली ही सर्व महंत मंडळी, आयोजक ताई, भगवान दादा आणि सर्व उपस्थित असलेले भिक्षुक, तपस्विनी, माता भगिनीनो, मी काही बोलायला आलो नव्हतो. मी सोहळ्याचं एक दर्शन घ्यावं, सुरुवातीच्या दिवशी यावं असं ठरलं होतं, पण प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळं जमलं नाही आणि मग मी बेचैन झालो. जाणं तर आवश्यक होतं, येणं आवश्यक होत होतं. मोठे बाबा म्हणजे माझे परमस्नेही आहेत. आम्ही एकमेकांना हितगुज करतो, आध्यात्मिक पातळीवरही आम्ही एकमेकांशी बोलतो, तसेच ह्या जीवनशैलीबद्दलही बोलतो. आणि कुठंतरी माणसाच्या मनामध्ये काही गोष्टी अशा दडपलेल्या असतात आणि त्या मोकळ्या झाल्या पाहिजे. पण त्या दडपलेल्या गोष्टी मोकळ्या होण्यासाठी ठिकाणही लागतं आणि तशा ठिकाणी ते व्यक्त केलं तर माणसाचं मनही हलकं होतं आणि त्यातून मार्गही सापडतो. तू म्हणाल मन हलकं व्हायला काय लागते? मन तर पहिलंच हलकं आहे.
आता फार विनोदाचा भाग आहे आणि गमतीचा भाग आहे आणि गांभीर्याचा भाग आहे. महिलांनो, तुमच्या घरामध्ये कुकर असतं, प्रत्येकीच्याच आहे, तुम्हीच आणून दिलेलं आहे घरामध्ये. त्या कुकरला व एक वर वॉल असतो, त्याला शिट्टी म्हणतो आपण. तुमचं त्याच्यावर ठरलेलं असतं, वरण शिजवायचं तर किती शिट्ट्या, भात शिजवायचं तर किती शिट्ट्या, बरोबर आहे. त्या शिट्टीच्या बाजूला आणखी एक असा नटबोल्टाचा एक वॉल असतो छोटा, तेही तुम्हाला माहीत आहे, बघितलंय ना. आता इथं ही शिट्टी तर आहे, याच्यातून तर हवा जाते, मग त्याची काय गरज आहे? आपल्या दृष्टीने तो निरुपयोगी आहे. तुमच्यापैकी जवळजवळ नव्वद टक्के महिलांना माहीत नाही त्याचं काय काम आहे, आणि हेही तुम्हाला माहीत नाही की त्याला दरवर्षी बदलावं लागतं. किती महिलांनी बदललं आतापर्यंत त्याला दरवर्षी? प्रामाणिकपणे हात वर करा की आम्ही आमच्या ह्या कुकरचा वॉल एक जानेवारीला बदलला होता, पुढच्या वर्षी आम्ही एक जानेवारीला बदलतो, किंवा मागच्या एक जानेवारीला बदलला होता, या जानेवारी महिन्यामध्ये बदलला आहे. कोणी आहे कोणी तुमच्यापैकी? म्हणजे तुम्हाला त्याचं महत्त्वच कळलं नाही. त्या कुकरमधली उष्णता ही तीनशे डिग्री सेल्सिअसच्या वर गेली का त्या वॉलमध्ये असलेलं शिसं पातळ होऊन निघतं आणि कुकर फुटायचं प्रतिबंधित होतं. वर्षभर त्या गरमीनं तो वॉलमधले असलेलं शिसं कडक होतं आणि ते तीनशे डिग्रीला वितळत नाही, आणि म्हणून मग कुकर फुटायची भीती असते किंवा फुटतात. अनुभव घेतलाय, भयानक गोष्ट आहे ती. माणसाच्या मनाचंही तसंच आहे. त्याच्या मनामध्ये विचाराचं दडपण झालं, एका मर्यादेपर्यंत तो सहन करतो, मर्यादेच्या बाहेर गेलं की तोही तसाच फुटतो आणि मग तोण्या थराला तो किंवा ती जाईल सांगता येत नाही. म्हणून जीवनामध्ये असा एक सेफ्टी वॉल लागतो आणि तो सेफ्टी वॉल तुमच्याकडे सुदैवाने मिळाला तर ठीक आहे, नाही मिळाला तर साधनदाता परमेश्वर तुमचा सेफ्टी वॉल समजा. तुमच्या घरातल्या तुमच्या देवाऱ्यात असलेल्या त्या श्रीमूर्तीजवळ, त्या विशेषाजवळ तुम्ही एकांतात तुमचं मन मोकळं करा आणि हे परमेश्वरा, जे काही मी आता अनुभवलंय, जे काही माझ्या मनामध्ये दडपण निर्माण झालंय, हे तुला कृष्णार्पण करतो, कृष्णार्पण करते. आणि पुढच्या क्षणी बघा तुम्हाला कसं वाटतंय.
हे कुठल्या शास्त्रात नाही आहे, कुठची नोंद नाही आहे, पण ही अनुभूती आहे. तुम्ही आज ठरवा, अनुभूती घ्या आणि मग मला शेअर करा, किंवा तुम्ही तुमच्या सासूबाईला, सुनबाईला, लेकीला, मुलाला, तुम्ही तुमच्या भावाला, तुमच्या वडिलाला, तुमच्या मित्राला शेअर करा की त्या एक आला होता म्हातारा पासष्ट वर्षाचा, त्यांनी असं सांगितलं बा, त्यांना सांगितलं आणि पटलं मला ते, एवढं तुमचं सर्टिफिकेट नक्कीच मिळणार आहे आणि त्याची तुम्ही अनुभूती घ्या. मी आयोजकाला पहिलेच विचारलं होतं की मला विषय कोणता आहे, ते म्हणले मुक्त विषय. म्हणले छान झालं, प्रत्येक विषयाला मला स्पर्श करता येते आणि परत येता येते जागेवरती. तुम्हाला मी कंटाळा आला की पटकन मला कळतंय, तेही तुम्ही मला सांगायची गरज नाही, कारण मी बॅरोमीटर तुमच्यात लावून ठेवलेले आहेत, मी ताबडतोब थांबेल, पुढे जाणार नाही, कारण अठ्ठावीस वर्ष तुमच्यातच काम केलंय, ज्ञानदानाचं काम केलं, फक्त एवढंच की ब्रह्मविद्याऐवजी शैक्षणिक दानदान केलं, तुमच्या जीवनाचं ज्ञानदान केलं. आणि माझ्या विषयी फार सोपा होता तुमच्यासाठी, सर्वांसाठी शालेय जीवनात आवडीचा असणारा इंग्रजी विषय. आणि जसं तुम्ही हसलात ना तसंच माझ्या वर्गातली मुलं हसत असायची तासभर. त्यांना कधीही माझा विषय कठीण गेला नाही आणि माझ्या इंग्रजीचा रिझल्ट ऐंशी टक्क्यापेक्षा खाली आला नाही. त्याच्यावर चॅलेंज झाले, स्पर्धा लागल्या, पण विद्यार्थी माझे बरोबर ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी टक्क्यापर्यंत जायचे. आणि मराठीचा रिझल्ट याचा साठ टक्के, पासष्ट टक्के. आता मराठीचा असा म्हटल्यानंतर गणिताचा तुम्हाला माहीतच आहे, सांगायचं काय कामच नाही. तर जीवनामध्ये कुठलीच गोष्ट अशक्य नसते. मोठे बाबांनी ह्या सगळ्या खडतर जीवनाला त्यांनी स्पर्श केलेला आहे. खूप कष्टमय त्यांचं जीवन होतं, त्या कष्टातून त्यांनी हे सगळं उभं केलंय. त्यांनी जे ज्ञानार्जन केलं, पहिल्या कल्लूरच्या बाबांचे ते अधिकारी आहेत, ज्या कल्लूरच्या बाबांचे सहअध्यायी म्हणून माझे गुरुजी होते. हे कल्लूरचे बाबा आणि आमचे गुरुजी देवदर्शनाला गेलेले खेडकर बाबा हे दोघंही जालन्याच्या बाबांचे अधिकारी. आम्ही फक्त फोटोत पाहिले जालन्याचे बाबा, प्रत्यक्ष पाहण्याचा योग आला नाही. पण कल्लूरच्या बाबांना पाहण्याचा, भेटण्याचा, बोलण्याचा योग आला. त्यांच्यासोबत चर्चाही झाली, त्यांच्या खांद्यावर हातही पडला, डोक्यावरही पडला, आमचं कपाळही त्यांच्या चरणावरती स्पर्शित झालं आणि आम्हाला खूप आनंद वाटला. कारण हे दोघं एकत्र आल्यानंतर एकमेकाबद्दल अत्यंतिक प्रेम होतं, प्रचंड प्रेम होतं. ते आम्ही आमच्या डोळ्यात भरून घेतलेले, कळत नव्हतं तेव्हाही आणि कळायला लागल्यानंतरही. मग त्यातलं गाम्य कळालं की खरंच ज्याला आपण अच्युत गोत्रीय म्हणतो आणि परस्परे परमप्रीती व्हावी म्हणतो ते काय आहे, हे दोघांना बघितल्यानंतर, एकत्र भेटल्यानंतर ती अनुभूती आली. प्रचंड दोघांच्या चेहऱ्यावरती आनंद ओसंडून व्हायचा. एकमेकांना भेटण्यामध्ये एक दोन दक्षिण आणि उत्तर ध्रुव आपण जेव्हा लोहचुंबकाचे एकत्र करतो तेव्हा तसे पटकन मिसळतात आणि दूर जाताना खूप कष्टानं दूर करावे लागतात. तद्वत या दोघांचं तसं नातं होतं. आता ती दुर्मिळ झालंय. आता ते दुर्मिळ झालं म्हणजे फारच दुर्मिळ झालं. तशी अच्युत गोत्रियाची नाती फक्त आम्ही म्हणतो ती फक्त पोथीमध्येच आता दिसायला लागलीत. तुम्ही अच्युत गोत्रीय की गा तुम्हा परस्परे परमप्रीती व्हावी की. आता म्हणावं लागते बा, बरोबर आहे, पण मनात काय होतंय ते संयोजकालाही माहीत आहे. तुम्ही अनुभूती घेतली, तुम्ही नामधारक आहात म्हणजे अच्युत गोत्री आहात. तिघी चौघी एकत्र बसले की काय होते तुम्हाला माहीत आहे. तुम्ही दोघं तिघं पाव चावडीवर बसले की काय होते तुम्हालाही माहीत आहे, सांगायची गरज नाही. पण एकच पंथ आहे भारतातला नाही जगातला, ज्या पंथामध्ये कुठेच जातीयता नाही. कुठल्याही जातीचा तो माणूस असो, तो माणूस म्हणून समजावून सांगण्याचं कार्य माझ्या साधनदात्या परमेश्वराने केलेलं आहे आठशे वर्षापूर्वी, किंबहुना त्याच्या अगोदरपासूनही ते चालत आलेलं आहे. पण आज आम्हाला माहिती आहे की आठशे वर्षापासून आमच्या साधनदात्यांनी ज्यांनी स्वतः सांगितले की कवणा कवणी व्यसन, कवणा कवणी व्यसन, येथे जीवोद्धाराचेच व्यसन. जीवोद्धार करण्याचे व्यसन आमच्या साधनदात्यांनी घेतलं आणि प्रत्येक गलोगली, गावोगावी, खेडोपाडी, रस्त्यात, काट्याकुट्यात, जंगलात फिरत राहिले, फिरत राहिले, फिरत राहिले आणि शोधत राहिले आणि देत राहिले. एकांकीच्या भागामध्ये तुम्ही पाहिलंय, झाडीच्या देवाला तुम्ही गेलात, प्रचंड झाडी होती, किती नावं आहेत, नग्नदेव, मोडणेदेव, काहीच नाही. मोडणेदेव का बरं, आलिंबन कशाचंच नाही, आणि त्याग किती करावा त्याला मर्यादाही नाही. बरं, पहिल्यांदा केलंय नंतर सांगितलंय. हे बघा, आम्ही म्हणतो आचार फार अवघड आहे, आचार फार अवघड आहे, पण त्या साधनदात्याने करून दाखवला.
स्मशानभूमीतलं कापड सुद्धा त्या साधनदात्याला तो स्मशानभूमीचा रक्षक घेऊ देत नव्हता. छिद्र पडलेलं उचलल्यानंतर अरे टाक, आमच्या देवाने उचललं, दाखवलं. सतराशे बहात्तर त्याला छिद्र पडले होते, जळालेलं होतं. मग म्हणतो घ्या घ्या. अरे पहिल्यांदा टाक म्हणलं ना, अनंत ब्रह्मांडाचा नायक आहे तो, स्मशानाचं वस्त्र घेतोय आणि तेही तुला द्यायचं वाटत नाही. तुझ्या तर मालकीचंच नाही, तुझ्या तर उपयोगाचंच नाही. तुझ्या लेकराचे कुठल्या एखाद्या भागाला स्पर्श करून टाकून देण्यासारखाही कपडा नाही तो, आणि तरीही तू तो म्हणतो त्या साधनदात्याला की टाक. जीवाची किती बुद्धी खालच्या दर्जाला जाते आणि तो आपल्याला आचार किती कठोरपणे आचरून दाखवतो. आपण बापा लई अवघड आहे, एकच वस्त्र घ्यायचं, आपण तर थंडीनं काकडून जाऊ, मरून जाऊ. नाही मरत हो, तो आहे समर्थ, नाही मरू देत तुम्हाला, तुम्हाला उपाशी मरू देत नाही. आता तर मला असं वाटत नाही आजच्या परिस्थितीत पाहिल्यानंतर की कोणी एखादा साधू उपासमारीनं क्रश झालाय किंवा त्याला प्रावरणाची गरज पडली फार, नको नको म्हणलं तरी प्रावरणं मिळतात, खाण्यापिण्याचा तर विषय नाही आहे, किती मिळतं. आणि त्या देवाने आम्हाला सांगितले, बरं सूट किती द्यावी हो तुम्हाला, धर्म आचरणाची सूट किती द्यावी? त्याला आपला उद्धार करायचा आहे म्हणून तो तुमच्याकडे येतो आणि आचार्याच्या मुखातून तुम्हाला सांगतो. काय सांगितलं? किती सोपं सांगितलं बघा आचार्याने. अरे बा तुम्हाला काय होतंय, होत नाही का? तुमच्या आचरण होत नाही का? काहीच करू नका, घोकमनन होत नाही का? काहीच करू नका, काय करा, फक्त पाच नामानं तुम्ही या परमेश्वराचं स्मरण करा, विकल्प आणि हिंसा दोष आचरू नका. तुम्हीचा उद्धार नाही झाला तर मी वाया घातला असं म्हणेल. इतकं छान ते ठोकपणे आमच्या आचार्यांनी तुम्हाला सांगितले. मग आणखी काय पाहिजे हो तुम्हाला? कुठं अवघड काय? आम्हाला यथेच्छ खायला पाहिजे, यथेच्छ झोपायला पाहिजे, यथेच्छ सगळ्या गोष्टी पाहिजे. त्याग कशाच असतो? ज्यांनी केलाय त्यांना विचारा, कशाचा त्याग करत नाही. एवढं सगळं करूनही तुम्हाला एवढी सूट दिलेली आहे. बघा जमतंय का? जमतंय का? पहा, आम्ही म्हणत नाही की तुमचे संसार सोडा, लेकरबाळ सोडा, आमच्यासारखे सर्वजण संन्याशी व्हा. ग्रस्त मंडळींना बोलतोय, तुम्हाला नाही, माफ करा, नाही तर माणसाला काय कुणीकडे चालला. तुम्हाला सांगितलंय, मला माहिती आहे तुम्हाला सकाळी लवकर उठायचंय, पाच वाजता यायचंय, विषय खूप आहेत, पण आपल्याला जी सवय लागली ना त्या सवयीवर मी एक गोष्ट सांगतो आणि तुमची रजा घेतो. आपल्याला सवय कशी लागली पाहिजे? आपल्याला ईश्वराच्या नामस्मरणाची सवय लागली पाहिजे.
पण ती लागते का? नाही लागत. एक उंट होता आणि तो उंटाचा मालक होता. निघाले संध्याकाळच्या वेळी एका मंदिराच्या जवळ दिवस मावळला आणि त्या काळामध्ये पूर्वी थोडंसं अवघड होतं, संध्याकाळ झाली की प्रवास थांबवावा लागत होता. त्यांनी लक्षात घेतलं की आपला उंट थकलेला आहे आणि आता आपल्याला थांबणं आवश्यक आहे. त्यांनी पाहिलं, त्याला ते आश्रम दिसला, तिथं गेला तो, तिथल्या संतांना त्याची विचारपूस केली. बाबा थांबा म्हणला, काही जाऊ नका पुढे तुम्ही. जेवणा खावण्याची व्यवस्था केली. सर्व होत असताना तो म्हणला, बाबा सर्व तुमचं ठीक आहे, माझी सगळी व्यवस्था झाली, पण माझ्यासोबत उंट आहे, मी राहिलो असतो पण आता मी मजबूर आहे, मला जाता येत नाही आणि राहता येत नाही. म्हणजे काय झालं? अहो त्या उंटाला बांधायला माझ्याजवळ दोरीच नाही. म्हणले उंटाला बांधायची दोरी नाही. मग त्यात काय म्हणले एवढं? निरीक्षण करणारे होते संत ते, त्यात काय अवघड म्हणले, काही काळजी करू नको म्हणले, तू जेवून घे, करू म्हणले व्यवस्था. बा ते उंट राहणार नाही ना जागेवर, तू काळजी करू नको, तू जेवून घे. जेवला आणि आला परत गुरुजीकडे, संतांकडे, बाबा आता कसं करू? त्याने सांगितलं काय कर, तू उंट दररोज कसा बांधतो? म्हणले काही नाही, एक खुंटी असते म्हणले, पाय म्हणले तिथं पडलेलं लाकूड एक कर खुंटी. मग तिथं असं रोतो म्हणले, दगडानं मारतो, त्याच्या पायाला तो दोर बांधतो आणि त्या खुटीला बांधतो, संपलं म्हणले. मग म्हणलं ठीक आहे, असंच कर, ते लाकूड घे खुंटी, ठोक त्याच्या तिथं, त्याच्या पायाला हातानं बांधल्यासारखं बांध तू दोरी, दोरी नाही तरी बांध, आणि त्या खुंटीला बांधून टाक. मग कर ना तू, केलं. ते खुंटी रवली, त्या उंटाच्या पायाला त्यांनी बांधल्यासारखे ते रोजच्या प्रमाणे गाठ मारली. दोरी नाही, फक्त प्रक्रिया आहे. आणि त्या खुंटीला ती हात बांधला, उंट पाहतोय, जसा बांधला तसा उंट बसला खाली, बांधला आणि बसला. त्याला बरं वाटलं, बसला, आता काही अडचण नाही. सकाळ झाली, उठला, विधी आटोपला, उंटाला उठवतोय ते उंट उठायला तयार नाही. गुरुजी म्हणला तो उंट उठत नाहीये. अरे तू सोडला कधी? म्हणले अहो मी बांधलाच नाही म्हणे. अरे बांधलाच ना भल्या माणसा म्हणले, तू बांधलाच तू नाही. गुरुजी म्हणले बांधला नाही. मग काय केलं? बांधण्याचं नाटक केलं. म्हणजे मग सोडण्याचं नाटक कर.
बांधण्याचं नाटक केलं तसं सोडण्याचं नाटक कर. आणि त्यानं सोडण्याचं नाटक केल्याबरोबर उंट उठून उभा राहिला. सज्जन हो, असंच आपल्या मनाला आपल्याला बांधायचे आणि ते बांधून परमेश्वराच्या पदराला गाठ बांधायची. तुम्हाला परमेश्वर दिसत नाही, मलाही दिसला नाही, तुम्हाला दिसला का हो? नाही दिसला. ही अनुभूती आहे, ह्या गोष्टीची ती अनुभूती आहे. आपल्या गुरुने आपल्याला सांगितलेलं आहे, त्याच्यावरती आपली श्रद्धा आहे, नितांत श्रद्धा आहे. त्या श्रद्धेनं तुम्ही जर आचरण केलं तर शंभर टक्के तुम्हाला हे अशक्य नाही परमेश्वराला बांधून घेणं. खूप बोलायचंय, घड्याळ तिथं सांगतंय, तुम्हाला लवकर उठायचंय. मध्येच मला माझ्या ताईंनी सांगितलंय, तू म्हणला होतास ना तुझ्याकडे मीटर आहे, मग तुझं मीटर कुठे गेलं? मी तर खटका दाबून निघून गेली. गेल्यात त्या, त्यांना विश्रांती करायला गेल्यात, वेळ संपलेला आहे. फक्त एवढं जरी खुंटीला लक्षात ठेवलं आणि उंटाला लक्षात ठेवलं तर आपल्याला कुठं बांधायचे ते तुम्हाला माहीत आहे, तिथं बांधून घ्या. आणि दुसरी गोष्ट, जे काही कराल दिवसभरात, जे काही कराल चांगलं कृत्य, ते परमेश्वराला अर्पण करून निवांत राहा. संध्याकाळी जा, हात जोडा, सांगा, हे परमेश्वरा, मी जे काही केलंय ते मी काहीच केलेलं नाही, मी निमित्त मात्र आहे, तुझ्या चरणावर मी केलेलं आजचं कार्य अर्पण करत आहे. डोळे मिटा, अर्पण करा, मोकळे व्हा, बघा सकाळी कसं वाटतंय ते, आणि अनुभूती घ्या. या प्रसंगी फार मोठेपणा दिला, मोठ्या बाबांनी मला संधी दिली, माझ्याच हातात माईकही दिला. भगवान दादा म्हणले तुम्हाला हे सर्व करावं लागते, मला माहीतच नव्हतं. आमच्या रुद्र्याच्या दादांनी, शेवलीकर दादांनी आम्हाला म्हणले बा एक आमची अशी व्याख्यान मला आम्ही सुरू करतोय. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, करा ना, करा. म्हणलं मलाही जायचं होतं पण नाही म्हणलं आता पा कसं शांततेने मला घेरलं त्यांनी. हा म्हणले उशीर झाला, कशाला जाता रात्रभर प्रवास करून, कुठेतरी आता जाऊन किती कितीला पोहोचताल? म्हणलं बा दोन एक वाजेपर्यंत जाईल घरी. नाही उगे रात्री बेरात्री प्रवास करण्यापेक्षा आजच्या दिवशीच आश्रमातच इथं या पवित्र वातावरणातच तुम्ही शांततेनं झोपा ना. म्हणले सकाळी उठून जा, किती लवकर जायचे ते. पण मला कुठं माहीत होते माझ्या हातात माईक देणार आहे. बरोबर बांधलं मला बिना दाव्याचं, अडकून टाकलं, कुठं पळतो. मग ठीक आहे, ती संधी मिळाली. चुकल्या माकल्या शब्दांना मी ती सादर करण्याचा प्रयत्न केला, या व्याख्यानमालेचं उद्घाटन केलं आणि मुक्त वातावरणामध्ये मुक्त विषयामध्ये मला सांगण्याची संधी दिली. खूप विषय होते, मला आणखी तीन चार विषय हाताळायचे होते, पण घड्याळ परवानगी देत नाही, त्यामुळं पुढचे विषय मी पुढच्या वक्त्याकडे सोपवून देतो आणि मला दिलेल्या या संधीबद्दल मी आपले ऋण व्यक्त करतो आणि माझ्या लांबलेल्या शब्दांना विराम देतो. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.